रामापूर बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये आधुनिक चोरट्याची विचित्र चोरी. चक्क ग्रामपंचायतचे दार तोडून केली चोरी आणि नेलं नेमकं काय तर वायफाय. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार आणि मी संकेत. अचलपूर तालुक्यातील रामापूर बुद्रुक येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चक्क एक अज्ञात चोरटा ग्रामपंचायतचे दरवाजे तोडून आत आला आणि त्या ठिकाणचे असणाऱ्या संपूर्ण ग्रामपंचायतच्या असणाऱ्या सामग्रीची त्याने तोडफोड थोडक्यात केली आणि अस्ताव्यस्त करून तो ग्रामपंचायतमधून निघून गेला. मात्र या ग्रामपंचायतमध्ये नेमकं त्यानं काय चोरी केलं याच्याकडे जेव्हा लक्षात दिलं त्यावेळी समजलं की या चोरट्याने केवळ इथलं वायफाय चोरून नेलं आहे आणि सोबतच कम्प्युटरचे सुद्धा वायर तोडले आहे. आणि सध्या असा संशय व्यक्त केला जातोय की ह्या संबंधित चोरट्याने काही कम्प्युटरसोबत कुठल्या प्रकारची टेक्निकल इश्यू केला नाही ना, हे सध्या पाहण्याचं गरजेचं असणार आहे. या संदर्भात ग्रामपंचायतचे सरपंच सौभाग्यवती काळे यांनी थेट पथरोड पोलीस स्टेशनला धाव घेत माहिती दिली. त्यावर पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील घटनेचा तपास करून पंचनामा केला आणि अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आमचे सहारा समाचारचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी त्या ठिकाणी जात संपूर्ण आढावा घेतला आहे. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच एक ब्रेकिंग आहे की अचलपूर तालुक्यातील रामापूर ग्रामपंचायत, पथरोडपासून 2 किलोमीटर असलेली रामापूर ग्रामपंचायत आहे आणि रामापूर ग्रामपंचायत म्हटली की दिग्गजांचा गाव आहे. इथं किशोर पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांचं गाव आहे आणि त्यांच्याच गावातील हे जे ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायतमध्ये काल रात्री अज्ञात चोरट्यांनी ग्रामपंचायतचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि आतमध्ये प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र यामध्ये आता नेमकं काय चोरी गेलेलं आहे अजूनपर्यंत कळलं नाही, पण ह्या घटनेची संदर्भ चौकशी आणि तक्रार इथे जे काळे मॅडम आहे त्यांनी तक्रार दिलेली आहे आणि तसेच पथरोड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी इथं आले होते आणि त्यांनी पंचनामा केलेला आहे. आपण बघतो आहोत की हा दरवाजा तुटलेला आहे आणि यामध्ये जो डाटा ऑपरेटर राहतो, त्यांच्यावर कॉम्प्युटर राहतो, त्याच्यात छेडछाड केल्या गेली, परंतु त्याच्यामधील जे आहे डाटा ऑपरेटरचं जो कॅबिन आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहोत, बघतो आपण की यामध्ये यांचा वाला वायफाय हे काय काय नेमकं गेलं अजूनपर्यंत कळलं नाही, पण याच्यामध्ये जो डाटा आहे डाटासोबत छेडछाड केल्या गेली का वायफाय चोरी केला अजूनपर्यंत यांचा पंचनामा झालेला आहे. परंतु रितसर जो तक्रार आहे येथील जे ग्रामपंचायत ग्रामसेवक आहे हे ग्रामसेवक मॅडम याची तक्रार पथरोड पोलीस स्टेशनला रितसर देणार आहे आणि त्यामध्ये नेमकं आता काय या ग्रामपंचायतमधून काय नेमकं गेलं आपण बघतो आहोत की अनेक ठिकाणी चोऱ्या होतात, परंतु शासकीय इमारतीच्या आत चोरी करणं हे मात्र कितपत योग्य आहे आणि कोणत्या उद्देशाने या चोरी करण्याचा प्रयत्न केला? ग्रामपंचायतमध्ये काही इथं आर्थिक आवाजावा लेखाजोखा राहत नाही आणि त्यामध्ये पैशाची सुद्धा राहत नाही, परंतु चोरी करण्याचा उद्देश काय होता नेमकं चोरट्यांचा, आता ते नेमकं पथरोड पोलीस स्टेशनचे कर्मचारी चौकशी करतील आणि त्या अंती त्याच्यावर ते निष्पन्न होईल. आपल्यासोबत येथील सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय मॅडम, काय कशी घटना घडली?
इथं 9 वाजता हे कर्मचारी आले, त्यांनी हे पाहिलं, मग आम्हाला फोन लावला. आम्ही इथे येऊन पाहिलं तर हा दरवाजा फुटलेला होता. आतमध्ये गेलो तर ते पूर्ण पाहिलं तर तिथे हे सामान सगळं अस्तव्यस्त होतं आणि टेबल पण तो अस्तव्यस्त केलेला होता.
तर ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये काही पैसा वगैरे राहते का?
नाही, नाही, पैसा नसतो.
तर काय कारण असू शकते याच्यात?
काय आता त्याचं काही कामाची चीज असन ती, म्हणून त्याने नेली असन.
काय सांगाल, हे ग्रामपंचायतचे मेंबर आहेत आठवले, यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल?
तर आपल्याला करण भगतनं फोन केला, 9 वाजता आले ते इकडे कर्मचारी आहे ग्रामपंचायतचे. तर बा असं असं झालं, तुम्ही लवकर या. तर आम्ही पाहिलं हे तर सर्व तुटताट झालं. तसेच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
काय काय गेलं असेल, काय उद्देश असेल या ग्रामपंचायतच्या आतून?
आता त्या चोट्याचं जे न्यायचं होतं तर त्यांना ते काही काही न्यायचं नव्हतं, तेच घेऊन गेला. जे डाटा घेतात समजा आपण ऑनलाईन वायफाय, हे गेलं आहे आपल्या आजचं.
काय नेलं नेमकं?
आणि थोडं दरवाजाचं नुकसान म्हणजे दरवाजा तोडताड करून.
कॉम्प्युटर खोललेला होता की त्याच्यामधून काही छेडछाड
नाही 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 नाही, ते तर सर्व व्यवस्थित आहे, फक्त बायोडाटाच नेला त्यानं.
हे होते आपल्यासोबत सरपंच ताई आणि आपल्यासोबत ग्राम म्हणजे मेंबर येथील आणि रितसर जे तक्रार आहे येथील ग्रामसेवक हे रितसर तक्रार देणार आहे. रामापूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पात्रे मॅडम आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आता नुकतेच ते ग्रामपंचायत पाहायला त्यांना माहिती झाली आणि ते इथं आले आहेत. काय सांगाल या घटनेच्या संदर्भात? डाटा त्यांचं जे नेलं आहे त्यांनी, जे त्यामुळे वायफाय आणि कॉम्प्युटर छेडछाड झाली आहे का, या संदर्भात काय नेमकं कारण असू शकते?
कम्प्युटर ओपन केल्याशिवाय काहीच समजणार नाही सध्या तरी.
काय कारण असू शकते की ग्रामपंचायतमध्ये तर बाकीचा पैसा वगैरे राहत नाही, परंतु शासकीय कागदपत्र राहतात आणि सर्व डाटा कॉम्प्युटरमध्ये राहतो जमा, परंतु त्यांनी जो वायफायच नेला आणि कॉम्प्युटरची छेडछाड झाली असं तिथून निदर्शनास येते.
हां, कम्प्युटरचे वायर, तिथल्या जे वायर आहे ते वायर वगैरे काढलेले आहे. रेकॉर्डची पुन्हा कपाट वगैरे चेक केलं त्यांचं, त्यांच्याजवळ चाबी असते दोघांजवळ समजा. बाहेरच्या कपाटाची चाबी दोघांजवळ असते. त्याचं आता माझ्या कपाटाची चाबी माझ्याजवळ राहते. आता माझं कपाट खोलून बघते, त्यांचं कपाट खोलून बघते. ते पाहिल्यावरच माहीत पडेल आता.
आता नेमकं त्या कॉम्प्युटरमधून हे म्हणतात डाटाचं जे हे बायोडाटा आहे ते गेलेला आहे आणि त्यांचावाला जो वायफायचा आहे ते सुद्धा गेलेला आहे, परंतु ग्रामपंचायतमध्ये असं काही नसताना आता ग्रामपंचायतच्या शासकीय कागदपत्रांना हात लावणे आणि चोरी करण्याचा उद्देश नेमकं चोरट्यांचा काय असू शकतो आणि अज्ञात चोरट्यांविरुद्ध पथरोड पोलीस स्टेशनले तक्रार दाखल झाली आहे. त्यानुसार पथरोड पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्यावर आता कोणती कारवाई करतात आणि त्यानुसार त्यांचे